Welcome to mahaspardha. मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस आता लिपिक टंकलेखक या पदाकरता प्राधिकरणांची निवड करताय, त्या प्राधिकरणांच्या नावामध्ये बऱ्याच ठिकाणी बृहन्मुंबई बाहेरील क्षेत्र असा उल्लेख केलेला आहे. त्यामुळं त्याचा अर्थ काय असा बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे. तर सगळ्यात महत्वाचं आहे, यामध्ये काही अशी डिपार्टमेंट येतात की त्यांचं कार्यक्षेत्र जे आहे कार्यक्षेत्र जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे मुंबई, बृहन्मुंबई फक्त इथला विचार केला, मुंबई मुंबई उपनगर हा जो इथला फक्त क्षेत्र वगळलं तर हा जो संपूर्ण एरिया आहे हा सगळा एरिया त्या क्षेत्रामध्ये येणार आहे. त्यामुळं एखाद्या डिपार्टमेंटची नियुक्ती तुम्हाला गडचिरोली मिळू शकते किंवा सिंधुदुर्ग मिळू शकते किंवा तुम्हाला इकडे अमरावती सुद्धा मिळू शकते. तर अशी काही डिपार्टमेंट आहेत जसं की एक्साइज आहे, त्याचबरोबर पोलीस जिल्हा संवर्ग आहे, त्याचबरोबर मेडिकल एज्युकेशन आहे, स्किल डेव्हलपमेंटचा आहे, औद्योगिक न्यायालयाचा आहे किंवा इतर अजून डिपार्टमेंट आहेत त्याचं कार्यक्षेत्र जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्र आहे. त्यामुळं एखादा उमेदवार कोल्हापूरचा आहे आणि त्याला नियुक्ती जालन्याला मिळाली तर त्यांना तिथं नोकरी करण्याची तयारी असली पाहिजे. तर अशा पद्धतीनं ते नियुक्ती प्राधिकारी आहेत ते ठरवणार आहेत की तुम्हाला नियुक्ती कुठं द्यायची. काही वेळेस असा प्रश्न निर्माण होतो की आता एक्साइज डिपार्टमेंट आहे, एक्साइजच्या ज्या काही एकशे आठ जागा असतील त्या काही जिल्ह्यांना अशा विभागलेल्या देखील असतील. मागणी पत्रामध्ये तसं स्पष्ट केलेलं असतं आणि एकशे आठ जागा डायरेक्ट नियुक्ती जो प्रमुख आहे नियुक्ती प्राधिकारी त्यांनी त्या जागा MPSC ला पाठवलेल्या असतील. MPSC ला एकशे आठ जागा दिल्यानंतर एकशे आठ जागांची जी लिस्ट तयार करून MPSC नियुक्ती प्राधिकाऱ्याला देणार आहे. नियुक्ती प्राधिकाऱ्याला दिल्यानंतर त्या एकशे आठ जागा तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डिस्ट्रीब्युट करायच्या आहेत आणि तो अधिकार त्या नियुक्ती प्राधिकाऱ्याला आहे. मग नियुक्ती नियुक्ती प्राधिकारी त्या जिल्ह्यानुसार बघतील की सातारा किती जागा आहेत, दोन आहेत, सांगली किती, एक आहे, कोल्हापूर शून्य, मग नंतर जालना, अमरावती, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, गोंदिया, गडचिरोली ह्या सगळ्या विभागात जिल्ह्यात किती जागा आहेत ते बघतील आणि त्यानुसार ते नियुक्ती देतील. परंतु ती नियुक्ती देत असताना एखादा उमेदवार आहे जो की साताऱ्याचा आहे आणि त्याला नियुक्ती आता सातारा द्यायची, सांगली द्यायची, कोल्हापूर द्यायची का वाशिम द्यायची, यवतमाळ द्यायची, हे नियुक्ती प्राधिकारी ठरवणार आहेत. परंतु आपण असं एक गृहीत धरलंय की ज्यावेळेस तुम्ही डीबीला जाता त्यावेळेस तुमच्याकडून एक काही पसंतीक्रम घेतले जाऊ शकतात. पसंतीक्रमामध्ये काय घेतलं जाऊ शकतं की तुम्हाला इच्छुकता आहे का, कुठं काम करायचं आहे, कोणत्या जिल्ह्याला काम करायचं आहे, असे चार पाच तीन असे तुम्ही पसंतीक्रम द्या आणि तिथं तुम्हाला आम्ही नियुक्ती देऊ किंवा देण्याचा प्रयत्न करू अवेलेबल असेल तर. मग तुम्ही साताऱ्याचा असाल तर तुम्ही पहिल्यांदा म्हणता सातारा द्या मला, पुणे द्या, मेट्रो सिटी आहे, आणि नंतर सांगली द्या. असं तुम्ही जर पसंतीक्रम दिले तर तुम्हाला यामध्ये सांगली मिळू शकतं, पुणे मिळू शकतं, सातारा मिळू शकतं, अन्यथा तुम्हाला यवतमाळ देखील मिळू शकतं. तुम्हाला जर यवतमाळ मिळालं तर तुमची जबाबदारीच आहे की तिथं जाऊन नियुक्ती स्वीकारणं. तर अशा पद्धतीने हे नियुक्ती प्राधिकारी तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी नियुक्त्या देणार आहेत. जर तुम्हाला यवतमाळ मिळालं तर तुम्हाला यवतमाळला नियुक्ती स्वीकारल्याशिवाय भाग नाही, कारण इथं तुम्हाला जागा नसेल किंवा तिथं ते नियुक्ती प्राधिकारी नियुक्ती देणार नसतील किंवा इतर उमेदवारांना तिथं नियुक्ती द्यायची असेल किंवा कधी कधी क्रॉस करतात, साताऱ्याचा उमेदवार यवतमाळ, यवतमाळचा साताऱ्याला किंवा साताऱ्याचा उमेदवार साताऱ्याला सुद्धा, असं ते नियुक्ती प्राधिकाऱ्यांवर ठरवून ठरलेलं आहे. त्यामुळं ज्यांना इच्छा आहे आणि ज्यांना कोणतीही काम करण्याची अडचण नाही, नोकरीच पाहिजे, त्या उमेदवारांनी संपूर्ण कार्यक्षेत्र बघून अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंटची तुम्ही प्राधिकरणांची जी पसंती आहे ती वरच्या स्थानावर देऊ शकता जर तुम्हाला एक्साइज मध्ये काम करायचं आहे आणि कुठेही आलं तरी मी घाबरणार नाही. असं जर असेल तर तुम्ही एक्साइज, पोलीस, मेडिकल एज्युकेशन अशी जी डिपार्टमेंट आहेत तुम्ही निश्चितपणे वरच्या क्रमांकाला ठेवू शकता. तर हे आहे बृहन्मुंबई बाहेरील क्षेत्र म्हटल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र, फक्त हा मुंबई कार्यक्षेत्र जे आहे तेवढं वगळून. तर तुमचं याबद्दल अजून काही मत असतील तर निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching mahaspardha.